तिच्या व्यवस्थित घे अशी पोटाबरोबर.
नमस्कार मंडळी, मी rohinikenjale, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी मागच्याच एका व्हिडिओमध्ये बोललेली होती की आमच्याकडे गणपती बसत नाही, पण गौराई मात्र बसतात. पण यावर्षी मी काही गावी गेलेली नाही, म्हणजे तसं दोन ते तीन वर्ष झालं मी गेलेलीच नाही. ज्यावेळेस आता माझं स्वतःचं घर होईल त्यावेळेस मी नक्कीच गावी जाईन आणि गौरी गणपतीचा सण साजरा करेन. मात्र आज आमच्या शेजारच्यांनी मला गौराई घरी घेण्यासाठी बोलवलेलं आहे आणि मी तिकडे निघाले. चला तर मग तिथलं काही तुमच्याबरोबर शेअर करता आलं तर नक्की शेअर करेन. त्याच्या अगोदर आजच्या एक संडे स्पेशल आहे आणि तो संडे स्पेशल सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. रेसिपी कोणतीच मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण आहे हे नेहमीच जेवण आहे. चला तर मग बघूया आज जेवणासाठी काय काय बनवलंय आपण.
आपल्याकडे गौराई बसल्यानंतर संध्याकाळी त्यांच्या जेवणासाठी शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो आणि म्हणूनच मी आज शेपूची भाजी बनवलेली होती. त्याचबरोबर डाळीची आमटी, भरलं वांगं, भात आणि चपात्या बनवलेल्या होत्या. माझ्याकडे गौराई नसल्यामुळे काय झालं, मात्र माझ्याकडे नेहमीच महाराजांच्यासाठी एक टायमिंगला तरी का होईना नैवेद्याचं ताट हे असतंच आणि मी ते देण्याचा प्रयत्न करते, कारण आम्ही दोन टाईम त्यांच्या कृपेने जेवतोय, तर एक टायमिंगला व्यवस्थित नैवेद्याचं ताट त्यांच्यापर्यंत पोहोचावं हा एक छोटासा प्रयत्न असतो. म्हणून मी सर्वात आधी नैवेद्याचं ताट बनवून घेतलं, महाराजांना नैवेद्य अर्पण केला आणि नंतर जेवण वगैरे सगळं आवरून मग हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेली.
पाऊस आलाय आता.
माहिती आहे, वाजवा लवकर पटापटा.
व्यवस्थित घे अशी पोटाबरोबर.
हा, फिरव त्याच्या आणि पोटाशी धर बरोबर. हा, उचल धर आता.
अशी पोटाबरोबर घे.
गौरी कशाच्या पायी आली?
गौरी गौराई कशाच्या पायी आली? मुलाबाळांच्या पायी, गुराढोरांच्या पायी. हे बरोबर. गौराई कशाच्या पायी आली? भाजी भाकरीच्या पायी.
गौराई कशाच्या पायी आली?
सोन्या चांदीच्या पायी. गौराई कशाच्या पायी आली? ए बोल पुष्पा.
का कोण जाणे, पण कितीही साडी नेसवण्याचा गौरायांना अनुभव असला, मलाच नव्हे तर इतर कोणालाही जरी अनुभव असला ना, तरी दोन गौरायांमधली एक गौराई ही कायम त्रासही देतच असते. म्हणजे ती शेवटपर्यंत बसवे बसवेपर्यंत ना तिचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतच असतो आणि खूप इरिटेटेड होऊन जातं.
एक छोटा व्हिडिओ.
मागे पडशील मागे. हेच दे की आपली फुलपात्र ते.
गावाला तर आम्हाला नाही तर काय करायचं?
ते ती आ- आ- पू- पूजा अहो, ते तिचं घालायचंय, गौरीला घातलंय.
नाही झालं केलं की बरोबर. झालं, मागणी केलं बघ ती व्यवस्थित.
मी घालून बघून आले.
उद्या घाला आता.
पण ना काय मोत्यासोबत ना हे सूट नाही होत, मग हेच घातलेलं बरं.
हे पांढरी ती साडी आहे की नाही, साऊथ इंडियन साडी आहे की नाही, त्याच्यावर हे मोत्याचं झाले.
ते नुसतं ते घातलेलं बरं.
ठीक आहे, पसरला हे हात.
आता को- rohini एक काम करू दे.
त्या पाटील रोहिणीला बसू दे.
काय गं? ही पण एकच आहे ना? हे कुठं?
नाही नाही नाही, एक होतं बाहेर काढलं होतं घालायला.
हा.
घंटी बजरी नाही, पुढनं बघा तुम्ही.
हे एक अगं तिला काय ब- ते ते ज- शोभाच पोरं.
बघा म्हणजे अडकते का बघा. स्टँड तर तेवढीच आहे इथं.
आणि एवढं एवढं गुबगुबीत ते वरतून घातलं ते तुम्हाला बारीक वाटत.
धागा बांधायचा.
पिंट हे तुमचं स्टँड तेवढं घरी नाही.
त्याचं हा माझीच आहे.
हा, त्यांचं हे
ते कुठचं आहे?
चिंचपोकळी.
दुकान तिथे
होय rohini.
हा.
फोर्टला, फोर्ट फोर्टला आहे.
तर अशा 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 ठेवलं पाहिजे.
हा.
पण त्याला काय केलं पाहिजे?
गौराईंना साडी नेसून झाल्यानंतर आम्ही निघालेलो होतो आमच्या एका पाहुण्यांच्या घरी गणपतीसाठी. तर मुंबईमध्ये असं सगळ्यांच्याकडे गौरी गणपतीसाठी जात असतात आणि आज आम्हीही निघालेलो होतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक शेअर करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.